आज सोमवार आहे, मात्र महाराष्ट्रासाठी आजचा वार ठरला तो खऱ्या अर्थानं पाऊसवार. कारण महाराष्ट्रातील काही भाग सोडला तर संपूर्ण महाराष्ट्र आज चिंब झाला. सगळीकडे पावसाच्या धारांनी फेर धरला. पावसानं कुठं धारांना हाताशी धरत नृत्य केलं तर कुठं वादळी वाऱ्याला सोबत घेत अक्षरशः तांडव केलं. याच पावसानं कुठं गारवा दिला, कुठं शेतीचं नुकसान केलं तर कुठं डोळ्यातून अश्रूही काढले. पाहुयात संपूर्ण महाराष्ट्राच्या पावसाचा जसाच्या तसा आढावा घेणारा Lokshahi Marathi चा हा एक Special Report.
संसार कुणाला मोडू वाटतो का हो? अहो अक्षरशः माझा नवरा हॉटेलात काम करतो या. एवढा परपंच जुळवायचं आणि मोडायचं सोपं आहे का ग? कुणी सुद्धा मदतीला येणार.
महाराष्ट्रातील अनेक भागात पावसानं अक्षरशः कहर केलाय. पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, विदर्भ असो की खानदेश की उत्तर महाराष्ट्र, पावसानं सर्वदूर हजेरी लावली. जिथं तिथं फक्त पावसाच्या धारा दिसत होत्या. कुठं मुसळधार तर कुठं कोसळधार, अशा पद्धतीनं पावसानं अखंड महाराष्ट्राला झोडपून काढलंय. दौंड भागात मुसळधार पावसानं घर कोसळलं आणि संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडलं. त्यामुळं त्या महिलेला अश्रू अनावर झाले. दुःख मांडताना तिनं ज्या भावना मांडल्या त्या ऐकून कुणाच्याही काळजाला पाझर फुटेल.
संसार कुणाला मोडू वाटतो का हो? अहो अक्षरशः माझा नवरा हॉटेलात काम करतो या. आणि माणसं म्हणते तुम्हाला आधी कळत नव्हतं का, एवढा परपंच जुळवायचं आणि मोडायचं सोपं आहे का ग? कुणी सुद्धा मदतीला येणार. माझी लुस्काची मरणाची झाली, माझं आयुष्य जाईल एवढा परपंच जुळवायला.
बारामतीमध्ये बंधारा फुटल्यानं पाण्याचे लोट वाहू लागले आणि रस्त्यावर पाणीच पाणी झालं. बंधारा फुटल्यामुळं फेसाळणारं पाणी ओसांडून वाहत होतं. या ठिकाणी अजित पवारांनी पाहणी करत प्रशासकीय अधिकाऱ्यांना काही सूचनाही केल्या. अचानक वाढलेल्या पावसामुळे रायगडमध्ये नदीला पूर आला आणि नदी दुथडी भरून वाहिली. त्यामुळे नदीचं ऐल तीर आणि पैल तीर दोन्हीही पाण्यानं काठोकाठ भरून गेले. महत्त्वाचं म्हणजे ओसांडून वाहणाऱ्या नदीच्या पात्रातून पाणी बाहेर आलं आणि रस्त्यावर साचलं, त्यामुळे वाहतूकही खोळंबली.
तिकडे अहिल्यानगरमध्ये मुसळधार पावसानं रस्त्यावर पाणी साचलं. अगदी गुडघाभर पाण्यातून वाट काढण्याची वेळ लोकांवर आली. काही ठिकाणी तर पाणी साचल्यानं रस्ताच बंद झाला. इंदापूरमध्ये ओढ्याला इतकं पाणी आलं की वाहनांना रस्ता ओलांडणं कठीण झालं. तरीही धाडस करत एका ट्रॅक्टरनं हा पाण्यानं भरलेला रस्ता ओलांडला, तेव्हा त्यात बसलेल्या नागरिकांच्या काळजाचाही ठोका चुकला.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.